नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यासाठी PM care फंडातील पैसे वापरा अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यांच्या या मागणीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी थेट उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाचा दाखला देत ठाकरेंनी राज्य सरकारला शहाणपण शिकवू नये असा टोला लगावला. फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केंद्राने त्यांना कोरोना काळात PM care फंडासारखा एक फंड तयार करण्याची परवानगी दिली होती. त्या फंडात 600 कोटी रुपये जमा झाले, मात्र त्यातील एक पैसाही त्यांनी खर्च केला नाही. फडणवीसांची हीच टीका आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या जिव्हारी लागल्याचं दिसत आहे. कारण खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांवर सडकून टीका केली आहे. भाजपवाल्याचं मूर्खासारखं बोलणं असतं. एखादी गोष्ट अंगलट आली की ते विषयांतर करतात. हा विषय मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे. कोरोनामध्ये काय झालं हा प्रश्न आता कोणी विचारलाय का? कोविडमध्ये ठाकरे मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्रा इतकी सुव्यवस्था कुठल्याच राज्यात नव्हती, हे आत्ताच्या पोपटांना कळले पाहिजे, अशा शब्दात त्यांनी फडणवीसांचा समाचार घेतला. उत्तर प्रदेश, बिहारसारख्या राज्यात जिथे भाजपची सत्ता होती तिथे कोविड काळात अनागोंदी अराजक माजलं होतं. एवढंच नाही तर त्यामुळे मिस्टर देवेंद्र फडणवीस तेव्हाचे फोटो पहा आणि त्यानंतर महाराष्ट्रातील तत्कालीन मुख्यमंत्र्यांवर अशा प्रकारचे आरोप करा, असंही राऊत म्हणाले. त्यानंतर राऊत म्हणाले, फडणवीस मुख्यमंत्री असतील पण आम्हालाही काहीतरी माहीत आहे. PM care फंडात किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहे का? नसेल तर मी सांगतो. एवढंच नाही तर राऊत म्हणाले, काहीही झालं की मागे झालं ते काढायचं. तुम्ही तुमचं बोला ना, तुम्ही शेण खात आहात ते बोला. आता तुम्ही शेण खात आहात, आता तुमच्यावर जबाबदारी आहे. मिस्टर फडणवीस, तुम्ही पंजाब सरकारकडे पहा, त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना दिलेत. त्यांनी वाहून गेलेले प्रत्येक घर बांधून देण्याचे आश्वासन दिलंय, पण तुम्ही काय करतात? तर 4 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे होते, त्याआधी शरद पवार, असं करत 1948 सालापर्यंत जाल, असा हल्लाबोल राऊतांनी फडणवीसांवर केला. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.